शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा नुकताच गडहिंग्लजमध्ये पार पडला. यावेळी युवा सेनेचे चंदगड विधानसभा प्रमुख म्हणून सुदर्शन बाबर यांची निवड करण्यात आली आहे. त्यांचा सत्कार तालुका प्रमुख संजय संकपाळ यांच्या हस्ते करण्यात आला. तर युवकांना विविध गावच्या शाखा प्रमुख निवडीचे पत्र यावेळी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. तर या मेळाव्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने देखील चर्चा करण्यात आली. तसेच पक्षश्रेष्ठींनी चंदगड विधानसभा मतदारसंघात धनुष्यबाण या चिन्हावरती उमेदवार द्यावा. ह्या मतदारसंघात शिवसेनेला अत्यंत पोषक वातावरण आहे, तिथे आपला उमेदवार सहज निवडून येऊ शकतो. त्यामुळे पक्षश्रेष्ठींनी याचा प्राधान्याने विचार करावा अशी मागणी या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी केली. त्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेची भूमिका काय असेल?
येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये जो महायुतीचा माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे आम्ही ठामपणे शिवसैनिक, युवा सैनिक सगळे राहण्याचा निर्णय घेतला आहे. पण कदाचित जर ही चंदगड विधानसभा जर सीट शिवसेनेला सुटली तर आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत, आम्ही तो देण्याचा प्रयत्न करू. आणि जे अपक्षमध्ये लढणार आहेत की ज्यांना वाटतं की बाबा आम्ही विधानसभा लढावी, त्यांच्यासुद्धा आपली शिवसैनिक दारं सगळी खुली आहेत, त्यांनी आमचा विचार करावा, आम्ही त्यांना घेण्यासाठी उत्सुक आहोत. आणि आमच्या पक्षामध्ये पण काही लोक इच्छुक आहेत की विधानसभा येणार निवडावी, कारण की मुख्यमंत्र्यांनी जी योजना चालू केली आहे, लाडकी बहीण योजना असेल किंवा आज तुम्ही बघा की जे दवाखान्यामधले जे इतके आजार होते लोकांचे, त्यासाठी निधी देण्याचं काम आम्ही तालुक्यामध्ये दररोज नाही म्हटलं तर पन्नास हजार लाखभर निधी आमच्या मुख्यमंत्री साहेबांच्या इथून येतोय. किंवा रेशन कार्ड असेल, रेशन देण्याचं काम असेल किंवा त्याच्यावरती साडी देण्याचं काम असेल, अनेक योजना म्हणजे असंख्य योजना आजपर्यंत जेवढ्या योजना त्या महाराष्ट्रामध्ये राबवल्या गेल्या आहेत त्या योजना शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफ असेल, या सगळ्या सगळ्या योजना म्हणजे अठरा पगड जाती बारा बलुतेदार समाजासाठी ज्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या योजना चालू केल्या आहेत त्या जोरावरती आणि त्या कामावरती आणि येणाऱ्या आमच्या शिवसेना युवा सेनेच्या ज्या शाखा नव्वद गावामध्ये गाव तिथं शिवसेना आम्ही जे स्थापन करणार आहे त्या जोरावरती आम्ही निश्चितपणे चंदगड विधानसभेची जी सीट आहे ती आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे मागणी करणार आहोत. आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत, पण आणि ज्यांना कोणाला इच्छा असेल की बाबा या धनुष्यबाणावरती जर निवडणूक लढवायची असेल त्यांच्यासाठी पण आम्ही विचार करू. एवढंच.
आज कागल आणि चंदगड विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा मेळावा आज आम्ही इथं भरवला होता. माननीय सुदर्शन भाई बाबर यांची चंदगड विधानसभा प्रमुख युवा सेना ती निवड झाल्यापासून पंधरा दिवस आले निवड होऊन, तरी आम्ही आज त्यांचा सत्कार करायचा आणि कार्यक्रम घ्यायचा या विचारात होतो. आज आम्ही इथं कार्यक्रम घेऊन शाखा प्रमुखांच्यासाठी आम्ही आज पत्र वाटप केलेलं आहे आणि त्यांची बैठक घेऊन आज आज मी आज बैठकीत असा निर्णय केला आहे की गावोगावी शाखा ओपन करून एक आमच्या ज्या तालुक्यातील गा गावं आहेत त्या गावागावात शाखा ओपन करून त्या निमित्तानं शिंदेसाहेबांना काम करून दाखवून त्यानंतर आम्ही विधानसभेसाठी गडहिंग्लज हे चंदगडमधून सीट आम्हाला मिळ विधानसभेसाठी आमदारकीची सीट आम्हाला द्यावी याच्या आधी.